बारामतीमध्ये ajit pawar विरुद्ध yugendra pawar असा सामना आहे आणि पहिल्याच ajit pawar हे काका शरद पवार यांच्या आशीर्वादाशिवाय पहिल्यांदाच मैदानात आहेत. प्रचारावेळी पवार कुटुंबामध्ये जोरदार घमासान बघायला मिळालं होतं. आता मतदानाच्या दिवशी सुद्धा दोन्ही राष्ट्रवादींमध्ये आरोप प्रत्यारोप रंगलेले होते. बारामतीत ऐन मतदानाच्या दिवशी पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी आमने सामने आले होते. याला निमित्त ठरलंय युगेंद्र पवारांच्या आई शर्मिला पवारांनी केलेला गंभीर आरोप. बोगस मतदानासह कार्यकर्त्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा दावा sharmila pawar यांनी केलाय. मात्र ajit pawar यांनी हे आरोप फेटाळून लावले.
आम्ही आत्ता इथे मी आले, मला आमच्या कार्यकर्त्यांचा सतत फोन येतोय की त्याच्यावरती दबाव येतोय, त्याला इथे काही आहेत इथले स्थानिक लोक, त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका आमच्या लोकांची.
त्या ह्याला कोणाला पकडलं माहिती आहे? करंजे पुलावर कोणाला पकडलं, कंप्लेंट कोणाबद्दल झाली? आम्ही असले धंदे करत नाहीत. आम्ही आज निवडणूक खेळत नाही. आम्ही कधी वेड्यावाकड्या गोष्टी केलेल्या नाही, करायचं कारण नाही. आमचा बारामतीचा मतदार फार सुज्ञ आहे, फार विचारपूर्वक मतदान करतो. काही जणांनी तिथं आणि जर कुणी कंप्लेंट केलेली असेल तर कंप्लेंट केल्यानंतर खरं खोटं चौकशी केल्यानंतर कळेल ना की कुणाचं खरं कुणाचं खोटं.
बारामतीत यंदा ajit pawar विरुद्ध yugendra pawar या काका पुतण्यात सामना रंगतोय. मात्र असं असलं तरी पवार कुटुंबानं सुसंस्कृतपणाचं दर्शन घडवलं. अजित पवारांसोबत असलेल्या मातोश्री आशाताई पवारांचं युगेंद्र पवारांनी मतदानापूर्वी दर्शन घेतलं. तर अजितदादांचे धाकटे पुत्र जय पवार यांनी बारामती शहर परिसरात मतदान केंद्रांना भेटी दिल्या. सिद्धेश्वर गल्लीमध्ये जय पवार आणि त्यांचे चुलते श्रीनिवास पवार समोरासमोर आले. यावेळी जय पवार यांनी श्रीनिवास पवार यांचा आशीर्वाद घेतला. दरम्यान बारामतीतील एका मतदान केंद्रावर ajit pawar आणि श्रीनिवास पवार एकाच वेळी उपस्थित होते. मात्र दोघे पवार बंधूंनी एकमेकांशी बोलणं टाळल्याचं समजलंय.
की बारामतीच्या भविष्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. पवार साहेबांना मनात ठेवून तिथं मत द्यायला गेलं पाहिजे. पवार साहेबांनी केलेला विकास, त्यांनी बारामतीचं उंचवलेलं नाव, हे सगळं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. आपण पवार साहेबांना सोडलं नाही, त्यांच्या सोबत आपण राहिलो.
मला प्रतिसाद चांगला दिसतो. तेवीस तारखेला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राला चित्र स्पष्ट होईल. आम्हाला सत्ता आहे तशीच राहील असं दिसतंय आणि आम्ही पुढे सरकार करू.
लोकसभेला बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या नणंद भावजयांमध्ये सामना रंगला होता. या कौटुंबिक लढाईत सुप्रिया सुळे बाजी मारत सलग चौथ्यांदा लोकसभेत पोहोचल्या. आता विधानसभेनिमित्त बारामतीत पुन्हा एकदा पवार कुटुंबातच लढाई होतीये. यामध्ये ajit pawar आपली दादागिरी सिद्ध करणार की yugendra pawar बारामतीचे नवे दादा होणार याकडे देशाचं लक्ष असेल. बालाजी पोद्दारसह जयकुमार जाधव, pudhari news, बारामती.